मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते सोलापूरमध्ये घरकुलांचं वाटप केलं जाणार आहे. फडणवीसांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेच्या एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस घरकुलांचं वितरण केलं जाईल. दहिटणे येथील एक हजार एकशे अठ्ठावीस तर शेळगी येथील दोनशे वीस घरकुलांचं वितरण केलं जाणार आहे. असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या हक्कांच्या घरांची स्वप्नपूर्ती होणार आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून हा प्रकल्प यशस्वी झालेला आहे. आपण बघतोय मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते सोलापूरमध्ये घरकुलांचं वाटप झालं, त्या दरम्यानचे हे दृश्य. हा सोहळा होता ज्याची तयारी खरं तर सकाळपासूनच सुरू होती. सोलापूरमधली ही दृश्य आपण बघतोय, घरकुलांचं वाटप झालं, सोहळा झाला, त्या दरम्यानची ही दोन दृश्य. जवळपास एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस घरकुलांचं हे वाटप केलं गेलेलं होतं. तर आपण बघतोय ही दृश्य आहेत, या घरकुलांचं वाटप केलं गेलेलं होतं त्या दरम्यानची दृश्य आणि त्या घरांची पाहणी सुद्धा स्वतः मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सुद्धा केलेली होती. त्या दरम्यानची दृश्य आपण दुसऱ्या दृश्यांमधून बघू शकतोय. प्रधानमंत्री आवास योजनेच्या एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस घरकुलांचा वितरण सोहळा सोलापूरमध्ये पार पडतोय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्यासोबत आहेत. अनिकेत.
नक्कीच गौरी, आपण जर बघितलं गेलं तर तेराशे अठ्ठेचाळीस घरांचं घरकुलांचं वाटप जे आहे ते devendrafadnavis यांच्या हस्ते करण्यात येत आहे. खरं तर त्यातील पाच महिला लाभार्थी असतील, त्यांना आता त्या चाव्या ज्या आहेत त्या घरकुलांच्या देण्यात आलेल्या आहेत. दुसरीकडे महिलांनी देखील devendrafadnavis यांना लाडका भाऊ म्हणून जे आहे ते रक्षाबंधन जे आहे तो साजरा केलेला आहे, त्यांना राखी बांधण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळातील चार लाभार्थ्यांना जे आहे ते कर्ज वाटपचे चेक जे आहेत ते देखील देण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत devendrafadnavis यांच्या हस्ते पर्यटनाचा विकास व्हावा सोलापूरचा याचं अनावरण देखील या ठिकाणी devendrafadnavis यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्यामुळे devendrafadnavis यांच्या हस्ते जे तेराशे अठ्ठेचाळीस घरकुलातील लाभार्थी आहेत त्यांना चाव्या ज्या आहेत त्या सुपूर्द करण्यात आलेल्या आहेत. आणि एकंदरीत ज्या असंघटित कामगार जे होते त्यांच्या घरांचं स्वप्न जे आहे ते एकंदरीत पूर्ण होतानाचं चित्र दिसते गौरी.
नक्कीच अनिकेत. अनिकेत, या खरं तर घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. ही महत्त्वाची दृश्य सोलापूरमधली ही महत्त्वाची अपडेट. प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुलांचं हे वाटप केलं गेलं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, त्या दरम्यानचे दृश्य, सोहळा नेमका कसा सुरू आहे त्या ठिकाणी ते दृश्य आपण बघतोय. आणि दुसऱ्या दृश्यांमधून आपण बघू शकतोय घरांची पाहणी ज्या दरम्यान मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलेली होती. नेमकं घर त्या ठिकाणी कसं आहे, त्या घरकुलांचं वितरण जे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलेलं होतं त्या घरांची पाहणी सुद्धा त्यांच्याकडून केली गेलेली होती, तीही दृश्य आपण बघू शकतोय.